<laughs> दे तिच्याकडे लक्ष राहू दे, हा ती खाणार नाही तर.
तू कसं हाणतोस रे बघ
आपण लेकरं शिकत बसावं लागेल.
हो तेच होतं खेळायचं आपल्याला. चल तू कसा खेळतो? तो असा हाणतोस ना आडवं.
आलो असतो की आम्ही.
आम्ही शाळेत असतो.
आज 2ला शाळा होती.
नाही उद्या या, उद्या पण आलो.
आली तर येते.
हो.
जे जे <laughs> जे जे गुरुदेव दत्त,
ट्रायला ट्रायला आता रिअल खेळते लढाई.
गुरुदेव दत्त. हा हा, ते बघ ते बघ, दादा काय करतो, गोट्या खेळतो दादा. मार्बल्स. गोटीला काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
बेस्ट
हा दिसतोय.
नाही रे, नाव आहे ते, मार्बल म्हणतात, मार्बल.
ये.
जे जे <laughs> इकडे आली मी. दे दादाला, दे तुझ्या हातातली दे दादाला.
मम्मी काय करते सांग, कामाचं जायला काम झाले ते हे काम करते आता हे पावाचं.
ए बाई, तोंडात नाही घालायची.
पावच नाही. हा पाव दे. ओके.
हो आता कुठे इथं
<laughs> जे जे माय जे जे, ये इकडे ये. चला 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 चला
ऐक आता सांगतो, आता ही गुट डावातली आता सांगतो ऐक.
इथं हाणायचं वरी, असं वरी हाणलं का मग असं कसं
चला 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 चला.
तसं नाही रे, आता तू वीज खेळणार वीज पडले की नाही मला पॅक वीज असं तर नसते रे, असं ते जवळ असलं ना बरोबर गुट चोरी हा इथं पडली असं मारलं डायरेक्ट मास करतो ना.
इथं ठेव मग, इथं ठेव. औ
दादाला दे, दे दादाला, तुझ्या हातातली दे, दे, घे म्हणा, घे. आता मोज तिच्या हातातल्या सगळ्या घेतल्या. दे बाई, दे दे, घे घे म्हणा दादा, घे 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 दादा.
नाही तुला गोट्या बरं का, चार पाच गोट्या, तीन चार गोट्या.
खेळ लागन ते तोंडावर बरं का.
हाय का रे, 6 आहेत का बघ.
आहे नेम
चला होतं चला.
बाळा.
तुम्ही कोण जाणार?
आलो.
तुम्ही कोण जाणार आहे?
लगेच तुम्ही चालले की आम्ही चाललो. आम्ही उगा उन्हाचं थकलो म्हणून बसलो.
आम्ही पार तिकडं झाले सेंटरला गेलतो बॅट बॉल खेळायला.
कुठे गेला तुम्ही? सकाळी सकाळला गेलो, आता आलो इथं.
डे रायडिंग शेंट, डे रायडिंग सेंटरला गेलो खेळा डे रायडिंग सेंटर.
बापरे.
सगळे घेऊन आलो.
कुठे चालली काय माहिती आता, सगळ्याच घेतल्या बाबा. दे दे दादाला दे, दादाला दे म्हणा, दादाला दे, दादाला दे, घे म्हणा दादा, घे म्हणा, घे.
बस मग काय करायचं? किती दिवस बसलो आपण इथे.
खेळ म्हणा, खेळ, घे म्हणा दादा, आवाज दे दादा,
दे
दादा चला घरी, तोंडात घालू नका, गोट्या घाल हाय तर नको जाऊ घरी.
दे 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 दे
दे बाळा,
दे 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 दे.
दे ग पिल्लू.
दे गोट्याला गोट्या दे. जातो मग, बसा
<laughs>
मी पण येतो, जा.
थांब, मी पण येतो.
चला जाऊ की. मी तर काय करू अयो.
पिल्लू द्यायचे बाजू दे दे मला एक दे.
दे बाळा, नको नको, घे रे, नको आम्हाला नको, कारण ती ना तोंडात वगैरे घालेल, घेऊन जा तुमच्या.
राहत राहत राहत.
दे मग, दे असं घे म्हणा दादा, असं टाक, टाका टाका टाका, इथं टाका. अरे बापरे, टाका, हा ही पण टाका.
तिथं.
<laughs> टाक टाक टाक.
हा जाऊ का मग? उद्या का उद्या?
बाय.
हा बाय कर, बाय बाय दादा,
खायला.
बाय. मनू इकडे बाय. चालले ते, आपण पण जायचं आता घरी. चल ये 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 ये, चल आपण पण घरी जाऊ. जे जे बाप्पा कर. हा हो माय, जे जे. ते बघ, जे जे बाप्पा.